खरं तर आठवणींचा खजिना आहे तो कधीच रिकामा नसतो, म्हणजे त्याच्यामध्ये सतत दिवसागणिक वाढत जात असते. आणि मला असं वाटतं की दादा ज्या वेळेला सगळ्या आठवणी आपल्यासमोर सांगत होते त्यावेळेला प्रत्येकाच्या मनात असं वाटत असेल की अरे आपल्या आयुष्यामध्ये पण असा एक मित्र आहे, होता, असंही आपल्याला वाटत असेल की त्याच्याविषयी आपण काहीतरी लिहू शकतो. तर नक्कीच तुम्ही सुद्धा तुमच्या मनातल्या गोष्टी आहेत, हितगुज आहेत, ते कागदावर उतरवू शकता आणि त्याचंही एक आत्मचरित्र होऊ शकतं, आत्मकथन होऊ शकतं. तर त्याची तयारी करायला काही हरकत नाही आहे. योगीराज बागुल आहेत ते असतील किंवा इतर सगळी जण मंडळी, म्हणजे आपण सगळे इथे सभागृहात असलेली जी लिहिती मंडळी आहे त्या सगळ्यांनी आधी कुणाचं तरी आत्मकथन वाचलेलं आहे, चरित्र वाचलेलं आहे आणि त्यातून प्रेरणा घेऊन ते लिहिते झालेले आहेत, त्यांची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. आणि म्हणूनच आपणही ही अशी पुस्तकं आहेत तर त्या पुस्तकातून एक वैचारिक जे खाद्य मिळतं ते घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून सांगते की जाताना ही सगळी पुस्तकं आपल्या घरामध्ये असली पाहिजे, आपल्या वाचनात आली पाहिजेत. मगाशी दादाने अनेक लोकांचा इथे सत्कार केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे स्नेही आहेत, त्यांच्या सगळ्या चळवळीमध्ये काम करणारी जी मंडळी आहेत, एक पॅन्थरचा बुलंद आवाज इथे आमच्यासमोर बसलेला आहे. तर इथे सगळेजण आहेत, हे सगळेजण आपल्याला फक्त एकच सांगत असतील की सब्र कर बंदे, मुसीबत के दिन गुजर जाएंगे. सब्र कर बंदे, मुसीबत के दिन गुजर जाएंगे, जो तुम्हें आज हंसते हैं वो कल देखते रह जाएंगे. त्याग दे कुछ ख्वाहिशें कुछ अलग करने के लिए, त्याग दे कुछ ख्वाहिशें कुछ अलग करने के लिए, अरे भीमराव ने भी बहुत कुछ खोया है बाबा साहब बनने के लिए, बाबा साहब बनने के लिए. तर एकंदरीत बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींना म्हणजे प्रचंड अतोनात हालापेष्टांना सामोरं जावं लागलेलं आहे आणि यातून आपण बोध घेऊन आपली जी पिढी आहे ती आता घडलेली आहे हे आपण सगळेजण जाणतो. तर हा सगळा सार आहे तो कुठेतरी ह्या सगळ्या पुस्तकांच्या माध्यमातून लिहिण्याचा प्रयत्न योगीराज बागुलदादांनी केलेला आहे. ती पुस्तकं आता थोड्या वेळात आपण त्याचं प्रकाशन करणारच आहोत. पण नेमकं ही पुस्तकं प्रकाशित करण्यामागे किंवा एकंदरीत पेरणी प्रकाशन आहे तर त्याच्या मागची नेमकी भूमिका कोणती आहे तर ते सांगण्यासाठी मी निलेश बागुल आहे याला विनंती करते की त्यांनी इथे मंचावर यायचंय.
Good evening everyone. मंचावरच्या सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत. अ, आमचे पेरणीचे जे इतके मोठे कुटुंब आलेले त्यांचे पण खूप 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 स्वागत. आर सी एफ मधले जे ऑफिसर्स, वर्कर्स जेही आलेले त्यांचे सुद्धा स्वागत. पहिल्यांदा तर मी पोटपोसे सरांचं रिअली सो सॉरी, तुम्हाला थोडं फंबल झाल्यामुळे थोडं तुम्हाला वेट करावं लागलं, तर सो सॉरी सर. तर पेरणी प्रकाशन हे एक वर्षापूर्वी आपल्यासमोर आर सी एफ या इकडे सुरू झालेलं. तर पेरणी प्रकाशन म्हणजे मोटिवेशन आणि जे मला सपोर्ट भेटलाय पेरणी प्रकाशनचा, तर तो फक्त म्हणजे एका व्यक्तीला नाही, बट त्या काकांचा खूप सपोर्ट भेटलाय मला नेहमी. आणि ते म्हणजे प्रफुल्ल वानखडे सर. ते येऊ शकले नाही इकडे, बट मी कधीच सिरियसली मी कधीच नव्हता विचार केला की कधी असं प्रकाशन सुरू होईल माझ्या हस्ते, की मी माझ्या पप्पांचे पुस्तकं कधी पब्लिश करू शकेल. बट त्या काकांचा मला नेहमी सपोर्ट, मोटिवेशन राहिलेलं आहे की बाळा तू सुरू कर, तुला जी हेल्प लागले I am there for you. तर असे प्रफुल्ल वानखडे सर ते येऊ शकले नाही थोड्या कारणामुळे. आपण आता लाईक पेरणीची जी फॉरवर्ड प्रोसेस असे असेल ती म्हणजे आपण डिजिटलाइज करणार आहे. पहिले तर सगळं जे पेरणीचं आहे, books, for example e books आणि लाईक ऑडिओ बुक्स आपण लवकरच त्यांचं त्या त्यांचा सुद्धा एक मोठा प्रोग्राम घेणार आहे. तसेच पेरणीचं आपण इतर लेखकांचे पुस्तक सुद्धा आपण म्हणजे एक त्या लेखकांना एका पेरणीची फॅमिली बनवणार आहे लवकरच. आणि मला सांगायला थोडा आनंद होतो की लाईक जरी आपण एक दोन वर्षापूर्वी पेरणी सुरू केला तर प्रत्येक चौदा एप्रिलला नाही तर जेव्हा महापुरुषांची जयंती असते तेव्हा आपण पेरणीचे जे जेही म्हणजे जेही पेरणीची कमाई बोलता नाही येणार, जे पेरणीचे पैसे येतात त्याच्यातून थोडे टक्के आपण लोकांना दान नाही म्हणजे आपण मदत करतो. तसेच आपण बघू शकता पेरणीच्या वेबसाईटवर की आम्ही आर सी एफ इथे गव्हर्नमेंट स्कूल आहे तर तिकडे तीनशे तीनशे बुक्स आणि स्टेशनरी ज्या first second first to fifth standard पर्यंत जे मुलं होते त्यांची केलेली आहे. तर हे सुद्धा पेरणी करतं, वेगवेगळे कॅम्पेन्स रन करतं.
अ, पेरणीमध्ये खूप लोकांनी खूप लोकांनी सपोर्ट केलाय मला. म्हणजे मी आता सध्या आता नवीन नवीन मी जॉबला लागलो आहे पहिली गोष्ट तर, आणि पप्पा जॉबवर जॉबवर असल्यामुळे पेरणीला जास्त टाइम भेटू शकत नाही हे मी अग्री करतो. बट खूप लोकांचा सपोर्ट भेटलाय पेरणीला आणि त्यामुळे मला असं वाटतं की पेरणी कुठेतरी थोडं हळूहळू, म्हणजे बाळ आहे, आपल्याला ते हळूहळू हळूहळू मोठं करायचं आहे, लगेच तर मोठं होणार नाही. तर यांच्यामध्ये खूप लोकांचे सपोर्ट, खूप लोकांचा सपोर्ट भेटलाय मला. तर ते म्हणजे गोपाल फाले काका, ऑब्विसली शहा काका, पाचरणे काका, येवलेकर काका, गौतम सांगळे काका, वसंत खंडागळे काका येऊ शकले नाही, आणि राजरत्न काका. तर यांचा खरंच खूप सपोर्ट भेटला आहे माझ्यासारख्या. मी हे नाही बोलणार it's a startup, but मी हे बोलेल की मी प्रयत्न करतो आहे की बाबासाहेबांचे विचार कसे तुमच्या समोर येतील, ते पप्पांच्या थ्रू असो की कोणत्याही लेखकाच्या थ्रू असो. तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला आपले वक्त्यांचे भाषण ऐकायचे आहे. तर thank you so much आल्याबद्दल. Thank you so much.
निलेशने मगाशी सांगितलं की थोडंसं सुरुवातीला त्याला ते सगळं देण्यास, सन्मान करण्यासाठी उशीर झाला. खरं तर आज तो दोन भूमिका बजावतोय, ती म्हणजे एक प्रकाशकाची भूमिका आहे, पण मुलगा म्हणून ती भूमिका बजावत आहेत, कारण निलेश हा योगीराज बागुलांचा मुलगा आहे आणि त्याच्यामुळे ह्या दोन्ही भूमिका बजावताना थोडीशी एक म्हणतो ना दगदग होते, ती दगदग कुठेतरी सुरुवातीला झाली आणि त्याच्यामुळे थोडासा सन्मान सोहळा आहे तो आपला थोडा लांबला. हरकत नाही, निलेशने त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त केलेलीच आहे. आणि एकंदरीत पेरणी प्रकाशन नेमकं काय करतं आणि पुढे काय करणार आहे, त्याचे नेमके प्रोजेक्ट काय आहे त्याच्याविषयी सुद्धा त्याने सांगितलेलं आहे. तर तुम्ही नक्कीच त्याला जॉईन होऊ शकता.